Evening Dhruvika.
Good evening.
हे किती संध्याकाळचे किती वाजले तरी वाजले नाही. आमच्या इकडे सूर्य बघा किती छान दिसतोय. सूर्य बाप्पा, सूर्यबाप्पा मावळतीला चाललाय.
मावळती म्हणजे?
मावळायला चाललाय. आता तो मावळणार आणि उद्या सकाळी येणार. त्याचा तर ते डुबणार समुद्रात. आणि ध्रुविका आणि बाबा इकडे आहेत, बघतायत मस्त आहे ना. sunset बघतोय आम्ही आमच्या घरातनच. हे बघा, मस्त सूर्य लाले लाल झालेला आहे. मस्त तो मावळतीला चाललाय आणि कसा लाले लाल गोळा झालाय.
मावळतीला नाही, घरी चालला.
हा, मग तेच ते तो मावळतोय आणि आमच्या घरात तो दिसतोय. बाबू, कसे वाटते सूर्यबाप्पा बघून?
मस्त.
आणि हे काय लावते तू? ओ बापले, त्याला तो तो सूर्यबाप्पा बघ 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 बघ, तो बघ तो बघ तो बघ. अरे वा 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 वा, मस्त सूर्यबाप्पा चालला. बाय बाय सूर्यबाप्पा.
ना, बाय बाय करायचं.
का ना बाय बाय करायचं?
घरीच राहायचं.
अरे त्याला बाय केलं तर आता चंद्रबाप्पा येतील ना, मग बाय नाही करायचं?
नाही, त्यांना इथेच राहू दे.
अरे ते राहिले तर चंद्रबाप्पा कसे येणार सांग मला.
चंद्रबाप्पा त्यांच्या सोबत आता घेऊन यायला सांगा.
चंद्रबाप्पाला घेऊन या सांगू, दोघे एकत्र नाही येणार. एक सकाळी येतो, एक संध्याकाळी येतो.
ना.
हो, ते चालले त्यांना टाटा कर. किती छान दिसत आहेत बघ ते, आहे ना?
बाबा नाही टाटा करायचं, ते इथेच राहणार.
ते तेच कसे राहतील? ते राहिले चंद्रबाप्पा नाही ना बाबळू. मग
चंद्रबाप्पा आणि दोघे येऊ दे.
दोघे येऊ दे. मग आपल्याला सकाळ पण राहणार, रात्र पण राहणार, चालेल काय ग? हा चालेल.
सकाळ रात्र नाही राहणार.
अरे ते बघ, ते बघ चालले ते बघ, म्हणून ते लाल लाल झाले आहेत मस्त. ते आता डुबणार आणि सकाळी येणार.
नाही डुबणार. मला त्यांनी सांगितलं मी डुबणार नाही आहे.
ओ तुला सांगितलंय. अरे बाप, तुझ्याशी बोलतात ते. हां ओके ओके. ध्रुविका म्हणते चंद्रबाप्पाला नको येऊ दे, त्याला पण नको येऊ दे ना चंद्रबाप्पाला.
येऊ दे.
येऊ दे आणि सूर्यबाप्पाला पण राहू दे. असं कसं, असं कसं?
येऊ दे. नाही, दोघे.
दोघं येऊ दे. ओके ओके, सांगूया. बघा बाकी तुम्हाला आमच्या घरात नाही दिसणार sunsetच म्हणतात ना. sunset कसा वाटला आहे ना?
सन.
तर चला भेटू.
बाबा, तो त्या पॅलेसच्या खाली आला.
तो आता त्या टेरेसवरती गेला बघ, कसं लाल बुंद झालाय मस्तपैकी आहे ना.
बाबा, तो लाल का होतो जाताना?
तो लाल होतो, किती छान गोळा दिसतो.